नगर परिषदमार्फत जी परीक्षा घेण्यात आलेली होती त्याचे रिझल्ट जे आहेत ते लागलेले आहेत. ते रिझल्ट तुम्हाला कसे पाहायचे आहेत, प्रत्येक पदाचा रिझल्ट तुम्हाला कसा पाहायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला एकदा लाईक करा. पहा, नगर परिषदमार्फत हे प्रसिद्धीपत्रक आज प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यामध्ये ज्या परीक्षा घेतलेल्या होत्या TCS तर्फे त्यांचं जे आहे ते विविध संवर्गातील याआधी सर्व आन्सर की ऑब्जेक्शन, त्यानंतर आन्सर की आणि मेरिट लिस्ट जे आलेले आहेत, मार्क जे तुम्हाला मिळालेले आहेत त्यानुसार आता यामध्ये सर्व पदाचे रिझल्ट लागलेले आहेत. आता हे रिझल्ट तुम्हाला पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर डायरेक्टली तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला नवीन विंडो ओपन होईल, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. किंवा ही जर PDF तुमच्याकडे असेल तर या PDFमध्ये सुद्धा ही लिंक दिलेली आहे. ह्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते रिझल्ट पाहता येणार आहेत. आता ही लिंक जर तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एका WhatsApp ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा. तिथे तुम्ही मेसेज केल्यानंतर ही लिंक तुम्हाला तिथे देण्यात येईल. किंवा आपलं टेलिग्राम चॅनेल जॉईन करा, तिथे सुद्धा ही लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनेलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी ही लिंक मेन्शन करणार आहे. आता सर्वात आधी तुम्हाला या लिंकवर क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही या लिंकवर क्लिक कराल त्यावेळेस तुमच्यासमोर गुगलची जी ड्राईव्ह आहे ती ओपन होईल. त्या ड्राईव्हमध्ये हा फोल्डर जो आहे ह्या फोल्डरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या फोल्डरवर तुम्ही ज्यावेळेस क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळी जी पदे आहेत ते इथं पदे दिसणार आहेत. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला होता त्या पदाच्या समोर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता समजा आपण 1 नंबरचं जे हे आहे महाराष्ट्र म्युनिसिपल ऑडिट जे आहे त्यावर आपण क्लिक करून तो रिझल्ट पाहूया. त्यानंतर तुमच्यासमोर अशी नवीन PDF open होईल. ऑडिट इन अकाउंट सर्व्हिस हे जे पद होतं या पदाची जी आहे ती PDF open होईल. यामध्ये तुम्हाला आता थोडंसं माझा नेटवर्क इश्यू असल्यामुळे इथं वेळ लागत आहे. इथे तुम्हाला जी PDF download होईल या PDFमध्ये तुम्हाला रिझल्ट जो आहे तो पाहता येणार आहे. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या पदाच्या समोर क्लिक करायचं आहे. त्या पदाच्या जी PDF आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस PDF download होईल त्यावेळेस तुम्हाला इथे जे आहे ते इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव सर्च करायचं आहे. ते नाव सर्च किंवा केल्यानंतर किंवा तुमचा रोल नंबर जो आहे तो रोल नंबर सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव दिसेल आणि त्यानुसार तुम्हाला तुमचा रिझल्ट यामध्ये कळणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा.